मी आपण शिकलेलो आहे. यामध्ये रेषा, प्रतल, किरण, कोन, चौकोन, त्रिकोण या सगळ्या आकृती आपण आपल्या वहीवर काढलेल्या आहेत. म्हणजे या द्विमितीय आकृती आहे. परंतु हे अवकाश आहे, या अवकाशामध्ये या आकृत्या व्यतिरिक्त आणि काही शेप आहे. आता आपल्याला माहिती आहे की हा शेप आहे, ही जी आकृती आहे याला त्रिमितीय आकृती असं म्हणतात. समजा ही आकृती मी जर काढली तर या ठिकाणी कोणता आकार तयार होते बघा, आयत तयार होईल किंवा कोणता एक आकार तयार होईल. पण ही आकृती आयताची आहे का? नाही. याला नाव काय आहे? इष्टिका चिती. याला चार बा सहा पृष्ठ असतात, बरोबर आहे का बघा? किती पृष्ठ आहेत? सहा. हे चार, एक दोन तीन चार आणि पाच आणि सहा. असा आकार आपल्या घरामध्ये असतो का नाही? धान्य ठेवण्याचा डबा, याच्यामध्ये याचा आकार आपल्याला सांगता येतो. हा जो आहे तो आकार आहे, कोणता आकार आहे बोला की? याच्या सगळ्या बाजू कशा असतात? याला किती पृष्ठ असतात? गुड. तर या प्रकारचाही आपण बघितलेला आहे. हा ठोकळा आपण बुद्धिबळ किंवा आणखी काही खेळ सॉरी सापशिडी, लुडो याच्यामध्ये आपण हे शिकलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला आकार दिसतोय कोन, बरोबर का बघा. त्यानंतर तो आहे घन पिरॅमिड, त्रिकोण पिरॅमिड, त्यानंतर सिलेंडर म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? वृत्तचिती, क्युबाइड म्हणजे काय? इष्टिका चिती, घन, स्पियर, हे सगळे आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. आता हा आकार कोण आहे काय सांगते बघा, बघूया कोण सांगते आकार कोणता आहे. हा काय म्हणतो तुम्ही याला? असे पाच आहेत, पंचकोन पिरॅमिड, बरोबर आहे काय? या इकडे जरा आकार कोण कोणते आहेत मला.